हाय, गुड मॉर्निंग. आवडणार आहे. इकडे बघा.
काय करणार आहे तू सम्राटचं?
आवडणार आहे.
बरं, आवरा. लाडू, दादाला त्रास नाही द्यायचा.
काय
ते ते फुग्याचं त्याला ना हसू येते. काय केलंय? नागडोले. आयु, कोण आहे? लाडू आहे का ही? ही लालू आहे का? फुग्गी आहे. तू नाही का? हा, मला वाटलं लालू आहे. हा, करा. डोळे बंद करा. वर बघा, वर बघा. डोळे बंद, तोंड बंद करा. हां हां हा, लाव पटकन पटकन लाव. त्याचा मूड आहे तोपर्यंत. नीट व्यवस्थित येतं ना तुला चांगलं? बस.
बस ना. इकडे बघा त्याला. छाप छपाई करून ह्याच्यात तोंडाला.
साफसफाई. हां हां, इथं कोण आहे? हे लालू आहे.
बरं, थांबा, गंडला.
वर बघा, वर बघा दादाला.
बरा बरा.
बघ ना किती ऍक्टिंग करते. आ, कोण केलं मेकअप? मी तुला लावू का? तुला लावायचंय? नको. बघा इकडे बघा. दाखव ना. बघ ना, दाखवायची पद्धत तरी बघ. हां हां, खेळा आता. अरे, झाला का? नाही तर हात नको लावू, खराब होते. गालावरलं दाखव. हा, छान आहे, छान आहे. हॅप्पी, इकडं काय आहे? काय ते नागदोले तसले?
Hungry, sad, crying. अबे, या नाही दिखाना. उदास.
उदास. चला जे.
तू हातात पकड, पकड ना, मी चालतो.
नाही, त्याला हाताने खाऊ दे.
बस.
सवय कशी लागायची?
काटू काटू.
लाडू, दादासोबत जेवण करा चला. <laughs> खेळायच्या नादात आहे. अव्वा, काय आहे?
चष्मा वाला.
कसं झालं जेवण? पनीरची भाजी. ओ ग, काय काय झालं ग बाय? कोण आहे ते? हं? बाळ आहे ना? दादा आहे का लाडू आहे? कोण आहे? गेला. जेवण करा पहिलं, जेवण करा, जेवण करा पहिलं.
चटणी म्हणते, तिखट आहे. आई, सोनपापडी सांबारमध्ये बुडवून कोण खात रे? छान आहे का? हा, मग खा. <laughs> आता पनीरच्या भाजीत मज्जाच आहे. खाऊ दे, खाऊ दे. नाही, तिखट लागलं. छान आहे. गाळू नका खाली. पोट भरून जेवण करा आणि मग खेळा. आज दिवस सुट्टीचाच आहे.
चल भाई, जल्दी.
ओहो, बाळा तर रंगतय. पप्पा ना. कोण घेतलं कम्प्युटर? कम्प्यू कोण घेतलं? दादाला घेतलंय. बघा बघा. बाहेर ऊन आहे, ऊन आहे बाहेर. लाडू बा आत्या. ए, खेळणी कोण भरून ठेवणार आहे? चला, खेळणी कोण भरताय?
सम्राट.
कोण काढली?
सम्राट.
शोले नको, पनीर नको, फक्त ग्रेव्ही ग्रेव्ही पाहिजे.
ग्रेव्ही.
कशी झाली भाजी?
छान.
आवडली? खा खा. हां, बस झालं. लय नको भाजी, तिखट लागते. सगळं मिक्स करून घे समर्थ आणि संपवा. उष्ट ठेवू नका. थोड्या वेळानं पॉपकॉर्न बनवते. हां. ए, इकडं या. झुल्याकडे नाही जायचं, इकडं या. समोर झुल्याच्या पलीकडे नाही जायचं, ते लागल झुला.
Out, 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 no cheating. आम्ही आलो वरती आलोय, छान असं वातावरण आहे. भांडणं नाही करायचे. झालं, बनवते. दादा शिला गेलाय. पॉपकॉर्न.
आली. भाई.